जिंदाबाद सर्वांना. आज अ, आम्ही तलासरी तालुका अ, पोलीस स्टेशन येथे सर्व मुली, महिला किंवा स- सर्वच पुरुष वगैरे सगळे इथे जमलेले आहोत. तर अ, श्रमजीवी संघटना ही ज्या महिलांवर, ज्या मुलींवर अत्याचार झालेला आहे, लैंगिक अत्याचार झालेला आहे, महिला कुठेच सुरक्षित नाही. तर अ, आमच्या स श्रमजीवी संघटनेने अ, हे निषेध मोर्चा हा इथे आम्ही घेऊन आलेलो आहे. जसं की प्रत्येक ठिकाणी आत्ताच अ, नवीनच जे महिला अ, कोलकाता येथे जी डॉक्टर महिला शिकत होती तिच्यावर अ, सामूहिक बलात्कार करण्यात आला किंवा आत्ताच अ, बदलापूरमध्ये ज्या दोन लहान मुली, शाळेच्या मुली, तिथे स सफाई कर्मचारी अ, ह्याने त्या मुलींवर अ, लैंगिक अत्याचार केला. तर त्याच्या विरोधात अ, पोलिसांनी अ, खूप अ, धाकाचं किंवा अ, म्हणजे कोणत्याच पोलीस पोलीस जो कायदा आहे आता लोकांना किंवा समाजामध्ये त्याचा धाक नाही राहिलेला आहे, म्हणून हे सगळे असे अन्याय किंवा ह्या सगळ्या अशा गोष्टी घडत आहेत. तर अ, आम्ही आपले मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे असतील अ, किंवा आपले उपमुख्यमंत्री असतील दे देवेंद्रजी फडणवीस असतील किंवा आपले पोलीस निरीक्षक असतील, तर अ, वरिष्ठ पोलीस निरीक्षक असतील, त्यांना आम्ही विनंती किंवा आम्ही सांगतो की मुली मुलींसाठी असं काहीतरी लवकरात लवकर कायदा बनवा की जिथे मुली आपल्या सुरक्षित असतील किंवा जिथे पण शिक्षणासाठी जात असतील, नोकरी करण्यासाठी जात असतील, न- तिथे त्या एकदम मोकळ्या मनाने किंवा चांगल्या पद्धतीने, चांगल्या वातावरणात अ, सगळं काम करू शकतील किंवा सु- शिक्षण घेऊ शकतील. अ, हेच आम्ही अ, सांगू इच्छितो. बस. अ,
श्रमजीवी संघटना जिंदाबाद, श्रमजीवी संघटना जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद. जिंदाबाद, जिंदाबाद.